नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता ठाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. आणि आजच्या या चॅनलमध्ये तुम्हाला मी प्रश्नपत्रिका दाखवणार आहे. मागच्या महिन्याची आहे, जी आशा कार्यकर्तीची exam ती दर महिन्याला घेतली जाते त्यातलीच आहे, त्यांची प्रश्न उत्तरे आहेत आणि तुम्ही ही नोट्स करून घेऊ शकता. प्रश्नपत्रिका आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि आपली जी बोर्डाची exam असते त्याच प्रकारे एखादी exam होणार आहे. काहीतरी बी एफ सांगत होते, आपली होऊ शकते दोन तीन महिन्यात. आता जून, जुलै, ऑगस्ट ह्या तिन्ही महिन्यापैकी एक महिन्यापैकी होऊ शकते आणि ह्यामध्ये चांगले गुण मिळाले पाहिजेत आपल्याला, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका खूप इम्पॉर्टंट आहे. यातले प्रश्न उत्तरे तुम्ही लिहून घेऊ शकता, नोट्स करा आणि बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मैत्रिणींनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. पहिला, प्रसूतीनंतर होणाऱ्या जंतुसंसर्गाचे लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं, दुर्गंधी येणे. दुसरं, ताप येणे. तिसरं, पोट दुखणे. चौथं, वरील सर्व. तर आपलं उत्तर वरील सर्व हे बरोबर आहे. दुसरं, स्तनात गाठ किंवा स्तनात पीडा असल्याचे कारण. पहिलं, स्तनपान उशिरा सुरू करणे. दुसरं, स्तन योग्य रीतीने शिशूच्या तोंडात न देणे. तिसरं, दूध यो थोडा वेळ पाजणे. चौथं, वरील सर्व. आपल्या यातलं उत्तर आहे वरील सर्व. तिसरं, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान या अभियानाचे प्रमुख घटक खालीलप्रमाणे आहेत. पहिलं, प्रयोगशाळा चाचण्या प्रयोगशाळा चाचण्या व सोनोग्राफी तपासणी. दुसरं, तज्ज्ञाद्वारे आरोग्य तपासणी. तिसरं, अतिजोखमीच्या मातांचे निदान व योग्य संदर् संस्थांमध्ये संदर्भ सेवा. चौथं, वरील सर्व. आपलं उत्तर हे बरोबर आहे, वरील सर्व. चौथं, प्रसूती पश्चात गर्भनिरोधक सेवांबाबत खालील चर्चा कराल. पहिलं, असुरक्षित शारीरिक संबंध. दुसरं, पुन्हा लवकर गर्भधारणेच्या धोक्याबाबत सावध. तिसरं, दोन प्रसूतीमध्ये योग्य अंतर ठेवणे. चौथं, वरील सर्व. चौथं, वरील सर्व हे योग्य उत्तर आहे. पाचवं, प्रसूतीच्या वेळी आढळणारी धोक्याची लक्षणे. पहिलं, गर्भाची स्थिती सामान्य नसणे. दुसरं, गर्भजल पिशवी फुटल्यानंतरही देखील चोवीस तासांपर्यंत प्रसूती वेदना न होणे. तिसरं, गर्भजलाचा रंग हिरवा किंवा धुरकट असणे. चौथं, वरील सर्व. ह्याचं उत्तर वरील सर्व हे बरोबर आहे.
दुसरा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. पहिलं, तीव्र रक्तक्षय, जीभ पांढरी पडणे. दुसरं, रात आंधळेपणा, रात्री दिसत नाही. तिसरं, ताप येणे, तापमान शंभर अंश फॅरनहीट किंवा छत्तीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असणे. चौथं, आकडी येणे, डोळे फिरवणे किंवा मुठी आवळणे. पाचवं, चेहरा व हातापायांवर सूज येणे, तळ हाताच्या मागील बाजूवर सूज येणे. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर पर्याय निवडा. पहिलं, बाळाला उचलण्यापूर्वी आणि स्तनपान करण्यापूर्वी हात स्वच्छ धुणे, बरोबर. दुसरं, प्रसूतीच्या चार अवस्था असतात, बरोबर. तिसरं, जर प्रसूती घरी झाली असेल व काही धोक्याची लक्षणे निर्माण झाली असतील तर लगेच जवळच्या आरोग्य केंद्रात पाठवणे, बरोबर. चौथं, जर स्तन लाल व टणक झाले असेल तर वारंवार मातेने बाळाला दूध पाजू नये. चुकीचं विधान आहे म्हणून इथं चूक. प्रसूतीनंतर काही स्त्रियांच्या मनस्थितीमध्ये बदल होताना आढळतात, बरोबर. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी संस्थात्मक प्रसूतीकरता प्रवृत्त करणे आणि योग्य संस्थेत दाखल करणे याकरिता ग्रामीण आशांना व नागरी आशांना प्रति लाभार्थी किती मोबदला अदा करण्यात येतो? उत्तर, तीनशे रुपये प्रति लाभार्थी ग्रामीण भागातील आशासाठी व दोनशे रुपये प्रति लाभार्थी शहरी भागातील आशांसाठी मोबदला अदा करण्यात येतो. दुसरा प्रश्न, प्रसूती पश्चात घ्यावयाची काळजी म्हणजे काय? उत्तर, प्रसूती पश्चात घ्यावयाची काळजी म्हणजे वार प्लॅसेंटा पडल्यावर सहा आठवड्यांपर्यंत घ्यावयाची काळजी होय. तिसरं, शिशूच्या जन्मानंतर मातेला व शिशूला किती भेटी देणे आवश्यक आहे? उत्तर, शिशूच्या जन्मानंतर मातेला तीन, सात व चौदा व बेचाळीसव्या दिवशी भेट देणे, तसेच शिशूचा जन्म संस्थेत झाला असेल तर प्रसूतीनंतर शिशूला तीन, सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस, बेचाळीसव्या दिवशी भेट देणे असे. सहा भेटी म्हणजे सहा भेटी. तसेच शिशूचा जन्म घरी झाला असल्यास सात भेटी. पहिला, तिसरा, सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस, बेचाळीसव्या दिवशी भेट देणे.
प्रश्न पाच चौथा, प्रसूतीपश्चात मातेला आहाराबद्दल काय सल्ला द्याल? उत्तर, मातेला नेहमीपेक्षा जास्त आहार घेण्याचा सल्ला द्याल. तसेच आहारात जास्त प्रमाणात प्रथिने असलेल्या पालेभाज्या, विविध डाळी, शेंगा, दूध व अन्य द्रव्य पदार्थ, पातळ पदार्थ भरपूर प्रमाणात द्यावेत. पाचवं, प्रसूतीनंतर किती मिनिटात वार बाहेर पडते? उत्तर, प्रसूतीनंतर पंधरा ते वीस मिनिटात बार वार बाहेर पडते. प्रश्न पाचवा, केस स्टडी. केस स्टडी. विवाह समारंभ आटोपून गावात परतल्यावर तुम्हाला समजले की जिल्हा रुग्णालयात नंदिनीने काल मुलीला जन्म दिला आहे. तिला प्रसूतीपूर्व रक्तस्राव खूप प्रमाणात झाला, त्यामुळे तिला खूप काळ प्रसव वेदना होत होत्या. तुम्ही गावाची आशा असल्यामुळे ताबडतोब रुग्णालयात गेलात. तेव्हा ती तुम्हाला खूप थकलेली दिसली. मुलगी नंदिनीच्या कुशीत झोपली होती, पण तिने मुलीला पाहिलेले नव्हते. मुलगी खूप छोटी दिसत होती. तुम्ही परिचारिकेला मुलीचे वजन विचारले असता तिने एक ग्रॅम पाचशे के जी किलोग्रॅम आहे असे सांगितले. मुलगी तीन दिवसाची झाली तेव्हा नंदिनीला घरी पाठवून दिले. पण त्या तीन दिवसात नंदिनीने मुलीला स्तनपान दिले नव्हते. पहिला प्रश्न, नंदिनीला स्थिती समजल्यावर तुम्ही तिच्या कोणत्या समस्यांची यादी कराल? उत्तर, खूप वेळ प्रसव वेदना, जास्त रक्तस्राव, बाळाचे वजन एक पॉईंट पाच किलोग्रॅम, स्तनपान सुरू न करणे, अशक्तपणा, रक्तक्षय. दुसरा प्रश्न, तुमच्या भेटीदरम्यान स्तनपानाच्या बाबतीत तुम्ही तिला कोणता सल्ला द्याल? उत्तर, ताबडतोब स्तनपान सुरू करणे. रुग्णालयातच सुरू करणे गरजेचे होते, तीन दिवसानंतर नाही. बाळाचे वजन कमी आहे म्हणून त्याला दर दोन तासाने स्तनपान देणे. बाळ खूप लहान आहे म्हणून आशेने मातेला बाळाला योग्य प्रकारे स्तनपान करण्यासाठी मदत करणे आणि बाळ कसे स्तनपान करत आहे यावर लक्ष देणे. बाळ दूध पिऊ शकत नसेल तर आशेने मातेच्या स्तनातून दूध काढून बाळाला पाजण्यास मदत करणे. तिसरा प्रश्न, मुलीला घरात उबदार ठेवण्यासाठी तिने काय करावे?
उत्तर, खोली उबदार ठेवणे, खिडक्या बंद ठेवणे, बाळाला कांगारू मदर पद्धतीने मातेच्या छाती आणि पोटाला चिटकवून झोपवणे, बाळाला उबदार ठेवण्यासाठी ब्लँकेट कपड्यांमध्ये गुंडाळणे, तसेच बाळ उबदार राहण्यासाठी बाळाचे डोके गुंडाळणे, बाळाला दर दोन तासांनी स्तनपान देणे, तसेच बाळाला पहिले सात दिवस अंघोळ न घालणे. प्रात्यक्षिक. सहावा प्रश्न, प्रात्यक्षिक. नवजात बालकाला गुंडाळण्याच्या पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, पहिलं, खोली उबदार ठेवा. दुसरं, खोलीतील सर्व खिडक्या बंद करा. तिसरं, बाळाला गुंडाळण्यापूर्वी खात्री करा की बाळाने शी व सू केली आहे का, बाळ ओले आहे का. चौथं, बाळाच्या अंगात कपडे व डोक्यावर टोपी आहे. पाचवं, स्वच्छ ब्लँकेट वरून फोल्ड करा आणि हळूवार बाळाला ब्लँकेटवर ठेवा. सातवं, बाळाचे डोळे, कपाळ, कान ब्लँकेटने झाकून ठेवा. सातवं, बाळाच्या पायाकडील भाग ब्लँकेटने गुंडाळा. आठवं, एका बाजूने बाजूकडील बाळाला गुंडाळा, नंतर दुसरी बाजू गुंडाळा. नववं, बाळाला आईकडे परत द्या व या यापुढे तसेच गुंडाळून ठेवण्याबाबत सल्ला द्या. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, शिशुला दूध पुरेसे मिळत नाही हे कोणत्या लक्षणावरून समजले समजेल? उत्तर, खालील लक्षणावरून शिशुला पुरेसे प्रमाणात दूध मिळत नाही हे समजले. पहिलं, शिशुच्या वजनात कमी वाढ, एका महिन्यात पन्नास ग्रॅमपेक्षा कमी वजन वाढणे, तसेच दोन आठवड्यानंतर शिशुचे जन्मतः असलेल्या वजनापेक्षा कमी होणे. दुसरं, लघवीचे प्रमाण कमी होणे, दिवसातून सहा वेळापेक्षा कमी, तसेच लघवी अधिक पिवळी होणे. तिसरं, अन्य लक्षणे. पहिलं, दूध पाजल्यानंतर सुद्धा शिशु संतुष्ट होत नाही आणि सतत रडत राहतो. त्याला वारंवार स्तनपान देण्याची आवश्यकता असते. खूप खूप वेळा स्तनपान करावे लागते. शिशु स्तनांना तोंड लावत नाही. शिशुची शी कडक, शुष्क किंवा हिरव्या रंगाची होणे. माता दूध काढण्याचे प्रयत्न करते पण स्तनातून दूध येत नाही. स्तन दुधाने भरले जात नाही. प्रश्न क्रमांक आठवा, संवाद लेखन. शिशु दूध पित नसेल तर हाताने दूध कसे काढावे याबाबत संवाद लिहा. उत्तर, मातेच्या घरी गेल्यावर अभिवादन करावे. घरात जाताना हातपाय धुवून जावे. तसेच गृहभेटीस गेल्यावर प्रथम नवजात शिशुच्या घरी जावे. घरी गेल्यावर माता व बालक याबाबत विचारपूस करण्यात यावी. शिशु जर दूध पिऊ शकत नसेल दूध पिऊ शकत नसेल तर आशेने आईला धीर द्यावा. आईला हाताने दूध कसे काढावे याबाबत सुसंवाद साधावा. पहिलं, मातेला हात साबण लावून पाण्याने स्वच्छ धुण्याबाबत संवाद साधावा. दुसरं, वाटल्यास स्तनांना मातेला काही वेळ शेक देण्याबाबत संवाद साधावा. तिसरं, स्तनांची स्तनाग्रांच्या दिशेने हळूवार मालिश करण्याबाबत, तसेच मालिश करताना हातांना काखेकडून स्तनाकडे न्यावे, यामुळे स्तनांच्या सर्व भागाला मालिश होईल, याबाबत मातेशी संवाद साधावा. चौथं, समोर वाका आणि स्तनांच्या खालील भागाला एका हाताच्या आधार देण्यास सांगावे. पाचवं, दुसऱ्या हाताचा अंगठा व बोटांनी स्तनाच्या समोरच्या भागाला पकडण्यास, मातेचा हात स्तनाग्राच्या वरच्या भागावर ठेवण्यास आणि दोन बोटांना स्तनाग्राच्या खाली समोरच्या भागावर ठेवण्यास सांगावे. सहावं, स्तन स्तनमंडळाखाली दाब देण्यास आणि वारंवार स्तनांच्या समोरच्या भागाला दाबून स्तनां जमा स्तनात जमा झालेले दूध काढण्यास सांगावे. सातवं सात जोपर्यंत दूध निघणे सुरू होत नाही तोपर्यंत अंगठा व तर्जनीने वारंवार दाब देण्यास आणि सोडण्यास व हे दूध एका पेल्यामध्ये कसे जमा करायचे करावयाचे याबाबत संवाद सा करावा. आठवं, अंगठा व बोटाला स्तनाग्राच्या सभोवताली फिरवला का त्यामुळे सर्व कोशिकामधून दूध बाहेर येईल. नववं, दुसऱ्या स्तनातील दूध काढण्यासाठी सुद्धा अशीच कृती अशीच वरील कृती करण्यास याबाबत मातेशी संवाद साधावा.